मालिका असो, सिनेमा असो किंवा नाटक, ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावर कायम अधिराज्य गाजवलं असे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना 22 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते ह्या वर्षीचा maharashtra bhushan पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी खास उपस्थिती लावली होती. याशिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadavnis, सुधीर मुनगंटीवार देखील यावेळी उपस्थित होते. मुंबईतील वरळी येथे पार पडलेल्या 57व्या राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. असे ही बनवाबनवी, धूमधडाका, आम्ही सातपुते, नुकताच प्रदर्शित झालेला वेड अशा असंख्य गाजलेल्या चित्रपटांमध्ये अशोक सराफ यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. फक्त मराठी चित्रपट नव्हे तर बॉलिवूडमध्येही आपल्या अभिनयाची छाप पाडत अशोक सराफ यांनी सर्वांनाच आपल्या कामाची दखल घ्यायला लावली. महाराष्ट्र चित्रपटाची धुरा एकेकाळी ज्या निवडक कलाकारांच्या खांद्यावर होती त्यातलं अशोक सराफ हे खमकं नाव. रंगभूमी, मालिका किंवा चित्रपट असो, प्रत्येक ठिकाणी त्यांच्या अभिनयाचं नाणं खणखणीत वाजलं.